नमस्कार. SHABDADHAN आणि आत्मीय एज्युकेशन आयोजित नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आयोजित आजच्या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. जागर स्त्री शक्तीच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्त्री शक्तीचं असणारं महत्व आपण या चॅनलच्या माध्यमातून आत्मीय एज्युकेशन पुणे आणि SHABDADHAN यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा कार्यक्रम प्रसारित करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या दुसऱ्या दिवसाचा नवरात्र उत्सव सुरू आहे आणि यामध्ये गुरु सर आपल्याशी संवाद करणार आहेत. गुरु सर कलाक्षेत्रामधले एक व्यक्तिमत्व आहे, त्याचबरोबर इतिहास अभ्यासक आहेत. आत्मीय एज्युकेशन पुणे या संस्थेच्या माध्यमातून ते अनेक विद्यार्थी आणि पालकांना करिअर मार्गदर्शन सुद्धा सर करतात. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर आध्यात्मिक क्षेत्राचे सुद्धा सरांचं वाचन आहे. तर स्त्री शक्ती नेमकी काय आहे आणि त्या स्त्री शक्तीचं असणारं महत्व सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तर मी गुरु सरांना विनंती करतो की सर तुम्ही मार्गदर्शन करा.
धन्यवाद सर. जागर स्त्री शक्तीचा या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कालच्या भागामध्ये, नवरात्रीच्या कालच्या पहिल्या दिवसामध्ये आपण स्त्री, भारतीय संस्कृती यांचं महत्व काय, यांच्या दोघांचा संबंध काय आणि भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीचं काय स्थान आहे याच्याबद्दल ऐकलं. एवढंच नाही तर मी काल नाट्यशास्त्राचा रेफरन्स देत असताना ब्रह्मदेवाने जे दिलेलं उत्तर आहे की रंगमंच नाटकाचा असो किंवा रंगमंच आयुष्याचा असतो, स्त्री नसेल तर सगळं उदास आहे, सगळं नीरस आहे, याबद्दल आपण काल बोललो. आज बोलणार आहे आपण स्त्री शक्तीच्या किंवा त्या नवदुर्गेच्या दुसऱ्या रूपाबद्दल, स्त्री शक्तीच्या दुसऱ्या रूपाबद्दल. ते रूप आहे ब्रह्मचारिणी. या रूपामध्ये बेस काय या रूपाचा? तर या रूपाचा बेस आहे ज्ञान, ज्ञानप्राप्ती. हे स्त्री शक्तीचं ते अस्तित्व आहे, ते व्यक्तिमत्व आहे, वयाचा तो टप्पा आहे ज्यामध्ये स्त्रीचा प्राईम फोकस हा ज्ञान आत्मसात करणं असायला पाहिजे. भारताला, प्राचीन भारताला ज्ञानाची खूप मोठी परंपरा आहे आणि आपल्याबद्दलचे अनेक गैरसमज पसरवले गेले आहेत. त्यापैकी एक गैरसमज हा पण आहे की भारतामध्ये स्त्रीला ज्ञान प्राप्त करण्याची, ज्ञान घेण्याची परवानगी नव्हती. पण हे फार चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे पुराव्यानिशी आपण सिद्ध पण करू शकतो. भारतामध्ये स्त्रियांची एक ज्ञान परंपरा आहे आणि त्या ज्ञान परंपरेमधलं एक सर्वश्रेष्ठ आणि उत्कृष्ट उदाहरण म्हणजे ब्रह्मवादिनी गार्गी, जिच्या ज्ञान रूपाबद्दल, ज्ञान व्यक्तित्वाबद्दल आज आपण बोलणार आहे. झालं काय की राजा जनक नावाचा एक राजा होता आणि तो अध्यात्म, वेद, परा अपरा शक्ती, अपरा विद्या, ब्रह्मतत्व याच्या यांच्याबद्दल शास्त्रार्थ करायला त्याला खूप आवडायचं. त्याला गूढ विषयांवर शास्त्रार्थ करायला, ज्ञान मिळवायला खूप आवडायचं. आणि तो प्रत्येक वर्षी या त्याच्या ज्ञान लालसेच्या माध्यमातून दरवर्षी एक मोठा वार्षिक शास्त्रार्थ सोहळा भरवायचा. आणि एका वर्षीही त्याने एक मोठा शास्त्रार्थाचा कार्यक्रम ठेवला आणि त्या शास्त्रार्थामध्ये भारतातील सर्व विद्वानांना सर्व विद्वानांना त्यांनी खुलं आमंत्रण दिलं ब्रह्मतत्वावर बोलण्यासाठी किंवा ब्रह्मज्ञानावर बोलण्यासाठी. त्यानंतर त्याने जाहीर केलं की या शास्त्रार्थामध्ये, या थोडक्यामध्ये डिबेट कॉम्पिटिशन, डिबेट हा शब्द तितकासा योग्य नाही तरीही तुम्हाला समजावं म्हणून, या डिबेट कॉम्पिटिशन मध्ये जो कोणी व्यक्ती जिंकेल त्याला शंभर गोमाता, शंभर गायी आणि त्यांच्याबरोबर अनेक अक्षर अनेक सुवर्ण मुद्रा देण्यात येतील, भेट म्हणून देण्यात येतील. आणि त्याने जाहीर केल्यानंतर त्या शास्त्रार्थ सभेमध्ये एक ऋषी उठले, त्यांचं नाव होतं ऋषी याज्ञवल्क. आणि ऋषी याज्ञवल्क आपल्या अनेक शिष्यांसोबत आले होते. त्यांनी डाव्या बाजूला पाहिलं की तिथे अनेक गोमाता आहेत आणि सोबतच अनेक सोन्याच्या मोहरा असलेल्या पिशव्या पण ठेवलेल्या आहेत. तर त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं की शिष्यांनो, त्या सगळ्या गायी आणि त्या सगळ्या सुवर्ण मोहरा घ्या आणि आपल्या आश्रमाकडे चला. याज्ञवल्कांनी कुठेही कुठलाही शास्त्रार्थ केला नाही, कोणाशी काही बोलले नाही. त्यांनी डायरेक्ट जाहीर केलं, म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी जाहीर केलं या पूर्ण सभेमध्ये ब्रह्मतत्व ज्याला काही माहिती आहे किंवा जो सगळ्यात मोठा विद्वान आहे तो मीच आहे आणि मला हा विश्वास आहे की या सभेमधला एकही व्यक्ती मला हरवू शकत नाही, म्हणून मी स्वतःच जाहीर केलं, डायरेक्ट जाहीर केलं, मी प्रत्यक्ष जाहीर केलं या सगळ्या गोमाता आणि सगळ्या सुवर्ण मुद्रा या फक्त माझ्याच आहेत आणि मी त्या घेऊन चाललो. सगळी लोक आश्चर्यचकित झाले आणि होतं पण ते याज्ञवल्क्य सारख्या ब्रह्म ऋषीला विरोध कोण करणार, त्यांना शास्त्रार्थामध्ये आव्हान कोण देणार? आणि एवढ्या विषम परिस्थितीमध्ये भारतातल्या त्या सगळ्या विद्वानांच्या सभेमध्ये याज्ञवल्क्यासमोर एक स्त्री उभी राहते आणि तिचं नाव होतं गार्गी. गार्गी याज्ञवल्कांसमोर येते आणि याज्ञवल्कांना जाहीर प्रश्न विचारते की याज्ञवल्क, तुमचा काय समज आहे की तुम्ही या जगातले, तुम्ही या भारतातले, तुम्ही या सृष्टीमधले सर्वात मोठे विद्वान आहात? तर याज्ञवल्क्य म्हणतात की गार्गी, माझी मान्यता नाहीये की मी सगळ्यात मोठा विद्वान आहे की नाही, पण हा मला या सगळ्या गोमाता, या सगळ्या गाया आणि सुवर्ण मुद्रा हवेत आणि मी तो तो माझा अधिकार समजतो आणि इथे कुणाचं तेवढं सामर्थ्य नाही की मला शास्त्रार्थामध्ये हरवेल, म्हणून मी हे कुणाशीही शास्त्रार्थ कॉम्पिटिशन न करता मी घेऊन चाललोय. त्यावर गार्गीने ऋषी याज्ञवल्क्यांना शास्त्रार्थ करण्यासाठी आव्हान दिलं. बघा तिचा किती मोठा विश्वास असेल स्वतःवर. आणि याज्ञवल्क्य ऋषींनी सुद्धा गार्गीचं ते आव्हान स्वीकारलं आणि राजा जनक समोर, त्या अग्निकुंडासमोर, त्या यज्ञासमोर, तुम्ही स्क्रीनमध्ये पण पाहत असाल फोटोमध्ये, ऋषी याज्ञवल्क्य आणि गार्गी यांच्यामध्ये शास्त्रार्थ सुरुवात झाला. वेद, उपनिषद, ब्राह्मण ग्रंथ, विद्या, पराविद्या, अपराविद्या, ब्रह्मतत्व, जलतत्व, अग्नितत्व या सगळ्यांबद्दल गार्गी याज्ञवल्कांना एकामागून एक प्रश्न विचारून फंडावून सोडत होती. आणि याज्ञवल्क्य सुद्धा गार्गीच्या सर्व प्रश्नांचं उत्तर अगदी संयमाने देण्याचा प्रयत्न करत होते. तासन तास निघून गेल्यानंतर गार्गीने काही बेस नसलेले प्रश्न विचारायला सुरुवात केली, कारण गार्गीला थोडा अंदाज आला होता की ऍक्च्युली याज्ञवल्क्य ऋषी हे महान ऋषी आहेत आणि त्यांना खरंच ब्रह्मतत्वाची जाणीव आहे. आणि तिने शेवटी तेच केलं. तिने अंततोगत्वा प्रश्न विचारत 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 तिने ब्रह्मतत्वावर ऋषी याज्ञवल्कांना प्रश्न केला. ती म्हटली की आकाश तत्व कशात आहे, मग ते हे तत्व कशात आहे, मग ते तत्व कशात आहे, मग त्याच्या पुढचं तत्व कशात आहे, असं करत करत ती ब्रह्मतत्वावर आली आणि म्हटली की मग ब्रह्मतत्व कशावर आहे. ऋषी याज्ञवल्क्य ज्यांना स्वतःला ब्रह्मज्ञान होतं आणि ब्रह्मतत्व कशात आहे हे विचारल्यावर त्यांचा मेंदूचा पारा वाढला आणि ते संतापले आणि त्यांनी गार्गीला म्हटले की गार्गी, एवढे प्रश्न विचारू नकोस, नाहीतर डोकं फुटेल. त्या पूर्ण सभेमध्ये सभेला कळलंच नाही की याज्ञवल्कांना झालं काय. आणि जेव्हा याज्ञवल्क म्हणतायत की डोकं फुटेल, तर ते नक्की कोणाचं डोकं फुटेल, प्रश्न विचारणाऱ्या गार्गीचं की उत्तर देणाऱ्या त्या स्वतः याज्ञवल्क्य ऋषींचं. तेव्हा गार्गी हसली आणि गार्गीने मान्य केले की तिने कुतर केलं, कुप्रश्न विचारले आणि तिने हात जोडले आणि राजा जनकला सांगितलं की राजा जनक, या सगळ्या गोमाता आणि या सगळ्या सोन्याच्या मोहरा याज्ञवल्क्य ऋषींना घेऊन जाऊ द्या.
ते खरंच ब्रह्मज्ञानी आहेत आणि या सगळ्यांचे अधिकारी ते आहेत. त्याच्यावर याज्ञवल्क्य ऋषींनी गार्गीच्या त्या बुद्धिमत्तेची खूप प्रशंसा केली आणि त्यांनी पुढे सांगितलं पण की एवढ्या मोठ्या विद्वत सभेमध्ये माझ्यासारख्या ब्रह्मऋषी समोर कुठलाही पुरुष विद्वान सामर्थ्य दाखवत नाही मला प्रश्न विचारण्याचं, पण तू गार्गी, तू एवढी वयाने लहान असणारी मुलगी सामर्थ्य दाखवते. मी तुला आशीर्वाद देतो की या सृष्टीच्या अंतापर्यंत तुझं नाव घेतलं जाईल, तुझं नाव इतिहासामध्ये स्मरित स्मरण केलं जाईल. हे झालं प्राचीन भारतातलं उत्तर, हे झालं प्राचीन भारतातलं उदाहरण. मला तुम्ही विचाराल की आधुनिक भारतामध्ये एखादं असं उदाहरण आहे का जे गार्गी त्या गार्गी सारखंच हुशार असेल आणि जिचा प्रवास सुद्धा असाच काहीतरी अनेक आव्हानांनी भरला असेल? तर हो, अनेक आव्हानांनी भरलेला एक उदाहरण आहे जे मला तुम्हाला समोर सांगायचे. स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसेल, या आहेत शकुंतला देवी. यांना ह्युमन कॉम्प्युटर म्हटलं जायचं. या एक ॲस्ट्रॉलॉजर होत्या आणि या एक उत्कृष्ट जगातला जगातल्या तत्कालीन सर्वोत्कृष्ट गणित तज्ञ होत्या. या शकुंतला देवींवर विद्या बालन यांनी एक सिनेमा पण केलेला आहे. खूप छान सिनेमा आहे, प्रत्येक स्त्रीने तो सिनेमा पहा. या लहानपणापासूनच हुशार होत्या आणि यांना गणित आणि अंक याच्याबद्दल खूप खूप क्युरिओसिटी होती. आणि त्यांनी जेव्हा एक बेसिक गणिताबद्दल ज्ञान मिळवलं तेव्हा त्यांनी अनेक देशांचे प्रवास केले. चीन असेल, कंबोडिया असेल, युरोप असेल, अमेरिका असेल, या अनेक ठिकाणी त्या गेल्या आणि तिथल्या तिथल्या गणितामधल्या विद्वानांना आव्हान दिलं, संयमाने आव्हान दिलं, गणिताबद्दल आव्हान दिलं. गणितातल्या अनेक सिद्धांतावर त्यांनी प्रश्न उचलले. अनेक लोकांच्या गणितातल्या सिद्धांतावरच्या प्रश्नांना त्यांनी अगदी संयतपणे उत्तरं दिली. आणि तत्कालीन कालखंडामध्ये एक मान्यता रूढ झाली की आत्ता शकुंतला देवीपेक्षा या जगामध्ये कोणी मोठं ॲस्ट्रॉलॉजर इव्हन दो गणितज्ञ नाही. आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या जीवावर शकुंतला देवी यांनी पूर्ण विश्वामध्ये आपलं स्थान निर्माण केलं. पण ह्यांची कहाणी इथंच संपते का? हा कार्यक्रम पाहणाऱ्या माझ्या सगळ्या सखी, सगळ्या मैत्रिणी, सगळ्या आया बहिणींना मला सांगायचे की यांची कहाणी इथे संपत नाही. कहाणी खरं इथून चालू होते. संपूर्ण विश्वामध्ये आपल्या विजयाचं, आपल्या बुद्धी व बुद्धी चातुर्याच्या माध्यमातून संपूर्ण विश्वामध्ये विजय मिळवल्यानंतर जेव्हा त्या भारतामध्ये आल्या, तेव्हा भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी एका I S अधिकाऱ्याशी विवाह केला. विवाहाचे काही महिने खूप छान चालले, पण त्यांचा हा आनंद जास्त काळ टिकला नाही. आणि एक दिवस त्यांना समजलं की त्यांचा नवरा जो आहे तो समलैंगिक आहे.
विचार करा, एक स्त्री जी त्यावेळी तत्कालीन काळातली सगळ्यात मोठी गणितज्ञ आहे, ॲस्ट्रॉलॉजर आहे, ती संपूर्ण जग भ्रमण करून आलेली आहे, जगामध्ये तिच्या बुद्धिमत्तेचा डंका वाजतोय. अशा स्त्रीला जेव्हा कळेल की आपण ज्या पुरुषाबरोबर आयुष्यभर राहण्याची स्वप्न बघितलेली आहेत तो एक समलैंगिक आहे, तिच्या काळजाच्या काय चिंध्या झाल्या असतील. शकुंतला देवी महान गणितज्ञ होत्या, पण शेवटी त्या एक सामान्य स्त्री पण होत्या आणि त्या एका प्रसंगाने त्यांचं पूर्ण आयुष्य हादरून गेलं. पण कहाणी इथं संपली नाही. मी नेहमी का म्हणतो की स्त्री ही सामान्य असली तरी तिच्यामध्ये असामान्य ताकद असते. त्याचं उदाहरण ही शकुंतला देवी आहे, कारण की त्यांनी ते दुःख स्वीकारलं, ते दुःख पचवलं, एवढंच नाही तर त्यांनी समलैंगिक संबंधाला विरोध करणारे पुस्तकच अख्खच्या अख्खं पुस्तक लिहून टाकलं. पुढे त्यांनी त्या त्यांच्या नवऱ्यापासून डिवोर्स घेतला आणि त्यांनी पूर्ण भारतामधल्या सामान्यातल्या सामान्य गरीब विद्यार्थ्यांना गणित शिकवण्याचं काम सुरू केलं, समाजाला दिशा दाखवण्याचं काम केलं. आणि तुम्ही कधीतरी त्यांच्याबद्दल वाचा आणि कधीतरी गुगलवर त्यांनी लिहिलेली पुस्तकं पहा. शिक्षण क्षेत्रासंदर्भातली पुस्तकं लिहिली आहेत, मानवी सायकोलॉजी, ह्युमन सायकोलॉजीच्या बाबतीत त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत, समलैंगिक संबंधांच्या बाबतीत समीक्षा करणारी त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत, गणिताच्या बाबतीत त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत, अंकगणिताच्या बाबतीत त्यांनी पुस्तकं लिहिली आहेत, स्वतःबद्दल त्यांनी अनेक किस्से सांगितलेले आहेत. त्यांचं साहित्य वाचा, तुम्हाला कळेल की एवढ्या मोठ्या स्ट्रगलमधनं एक स्त्री जेव्हा बाहेर पडते तेव्हा ती एका सुंदरशा हिऱ्यासारखी असते, जिला अनेक प्रसंगाने पैलू पडलेले असतात, पण ती अधिक जास्त चमकत असते, चकचकत असते. या शकुंतला देवी फक्त शिक्षण क्षेत्रामध्ये काम करून थांबल्या नाही, तर त्यांनी पुढे इंदिरा गांधींविरुद्ध निवडणूक लढवली आणि इंदिरा गांधींविरुद्ध निवडणूक लढवत असताना त्यांनी सांगितलं की आता इंदिरा गांधी काही जास्त दिवस लोकांना फसवणार नाही, म्हणजे त्यांनी डायरेक्ट इंदिरा गांधींची आव्हान घेतलं. पण इंदिरा गांधी पण किती की त्यांनी त्यांचं कौतुक असं म्हणून केले की तुम्ही मॅथमॅटिकल अँबॅसिडर आहात, तुम्ही दोन देशांमधल्या ब्रिजचं काम करू शकता, कारण की तुम्ही ज्ञान घेऊन जाताय दुसऱ्या देशामध्ये, त्यामुळे भारताची इमेज छान सुधारते. मी ही दोन्ही उदाहरणं जर तुम्ही पाहिली तर ही उदाहरणं स्त्रीमध्ये असणाऱ्या विद्वत्तेचं तुम्हाला प्रकटीकरण करून देत आहेत, तुम्हाला सांगतात की स्त्री किती विद्वान असू शकते.
मी हे का मुद्दा म्हणून जाणीव करून तुम्हाला देतोय, कारण की आजच्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये मी बघतोय की स्त्रियांचा एक जथ्थाच्या जथ्था फक्त सोशल मीडियावर आपले फॉलोअर कसे आहेत, आपले फॉलोअर किती आहेत, आपण कुणा कुणाला फॉलो करतोय, आपली ओळख कुणाबरोबर आहे, आपण कुठल्या पार्टीमध्ये जातोय, आपण कुठल्या किटी पार्टीमध्ये जातोय, आपण कुठे जातोय, यामध्ये जी आजचं मत आजच्या एक स्त्रियांचा जो जथ्था गुंतलेला आहे तो कितपत बरोबर आहे. जर स्वतःला चमकवायचं असेल, स्वतःला सिद्ध करायचं असेल तर विद्वत्तेच्या जोरावर स्वतःला सिद्ध करा. शरीर प्रदर्शित करून तर कोणीही फेमस होऊ शकतं, कोणीही व्हायरल होऊ शकतं. बुद्धीच्या आधारावर आधारावर जे स्वतःला सिद्ध करतील ते त्यांचीच इतिहासामध्ये नोंद केली जाईल. ही या दोन उदाहरणावरनं आपल्याला समजतंय. स्वतःच्या बुद्धीच्या आधारावर यांनी आपल्या इतिहासामध्ये नाव कोरलं, म्हणून आजही इतिहासामध्ये गार्गीचं नाव घेतलं जातं, आजही इतिहासामध्ये अ, अहिल्याचं नाव घेतलं जातं, आजही इतिहासामध्ये लोपामुद्राचं नाव घेतलं जातं, आजही आजही इतिहासामध्ये शकुंतला देवीचं नाव घेतलं जातं. ते का? कारण की त्यांनी त्यांच्या दिसण्यापेक्षा त्यांच्या असण्यावर भर दिला. जागर स्त्री शक्तीचा या दुसऱ्या दिवसाच्या सेशनमध्ये माझी हे सेशन ऐकणाऱ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना, स्त्रियांना, सख्यांना, आया बहिणींना हेच सांगणं आहे की स्वतःच्या दिसण्यापेक्षा स्वतःच्या असण्यावर भर द्या. कारण की जे चिरकालपर्यंत तुमच्याबरोबर टिकून राहील ते सोशल मीडियामधले फॉलोअर नसतील, तुम्ही कोणाला फॉलो करता ते नसतील, ती तुमची बुद्धी आणि फक्त बुद्धी असेल, तुमचं असणं असेल. आजच्या या दुसऱ्या दिवशी स्वतःला एक वचन द्या आणि या सेशनचा इथेच समाप्त करा. Yes sir.
धन्यवाद सर. गुरु सरांनी खूप जबरदस्त असणार असणारं स्त्री शक्तीचं महत्व प्राचीन काळामधील स्त्रियांपासून ते आधुनिक काळामधील स्त्रियांपर्यंत सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं सर, जागर स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम जो आहे तो SHABDADHAN आणि आत्मीय एज्युकेशन पुणे या संस्थेच्या माध्यमातून आपण ऑनलाईन साजरा करतोय आणि त्यामध्ये तुमचं मार्गदर्शन हे खूप मोलाचं ठरलेलं आहे. आत्मीय एज्युकेशन पुणे या संस्थेचं पुण्यामध्ये ऑफिस आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना परदेशामधून एमबीबीएस करायचं आहे अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारी ही संस्था आहे. खाली तुम्हाला संपर्क क्रमांक सुद्धा पाहायला मिळत आहे आणि याच माध्यमातून आपण उद्याच्या भागामध्ये सुद्धा भेटणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबूयात. धन्यवाद गुरु सर, तुमचं मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. Thank you sir.
धन्यवाद.